मंडळी, Satara news मध्ये सर्वांचं स्वागत. आपण आज आहोत फलटण तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार माननीय सचिनदादा पाटील आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचं ज्या लक्षवेधी निवडणुकीवर मतदारसंघावर लक्ष होतं ते आज निवडणूक पार पडली. प्रचंड मताधिक्याने सचिनदादा विजयी झालेले आहेत. तर आपल्याला त्या आभाराच्यासाठी काय बोलतायत आपण पाहूया.
नमस्कार, मी कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून विजय झालो आहे आणि हा वि- माझा विजय जो आहे तो माझे माझे नेते कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकर यांना मी समर समर्पित करतो.
हा, आडवा आडवा.
त्याचबरोबर ज्या माझ्या फलटण तालुका कोरेगाव उत्तर भागाने जे मला मताधिक्य दिलं, ज्या शेतकऱ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, ज्या बेरोजगार फलटण तालुक्यातील बेरोजगार तरुणांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांच्या त्यांच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही. त्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट करून त्यां त्यांच्यासाठी निश्चितपणाने अ, या तालुक्यामध्ये एम I D C असेल, पाण्याचा प्रश्न असेल, उत्तर कोरेगावचा पाण्याचा प्रश्न असेल आणि माझे नेते अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे या तालुक्याचा विकास करण्याचं मी स्वप्न ठरवलेलं आहे. त्याबद्दल आणि माझ्या सगळ्यात सगळ्यात माझा महत्त्वाचा वाटा असेल, माझ्या लाडक्या बहिणींनी मला खूप मदत केली, त्या बहिणींचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू
आई बाबा आमचे जातात कामाला,
आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला.
दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने कोण बरं सांभाळेल आम्हाला?
कोण बरं सांभाळेल आम्हाला?
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर. देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चारशे नव्वद सहाशे चार.